नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी गजाननकडे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरी बसल्या आपल्या पीसी, लॅपटॉप, मोबाईल जे काही आपल्याकडे असेल त्याच्या माध्यमातून आपल्याला उत्पन्न दाखला कसा काढता येईल याची परिपूर्ण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आता मेच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये 10वी किंवा 12वीचे रिझल्ट लागणार आहे. एकदा रिझल्ट लागल्यानंतर मित्रांनो, सर्व ई सेवा केंद्र किंवा आपले सरकार सेवा केंद्रासमोर मोठ्याच्या मोठ्या रांगा लागतात किंवा तहसील कार्यालय देखील भरपूर गर्दी असते, सेतू कार्यालय देखील भरपूर गर्दी असते. यासाठी मित्रांनो, आपण कुठल्याच गर्दीत न जाता, अतिरिक्त पैसा वेळ वाया न घालवता आपण घरी बसल्या सहजरित्या आपण उत्पन्नाचा दाखला कसा काढता येईल याची पूर्ण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये उत्पन्न दाखल्यासाठी अर्ज कसा करता येईल, त्यानंतर फॉर्म भरताना कुठली काळजी घेतली पाहिजे, त्यानंतर आवश्यक कागदपत्रे कुठले अपलोड करायची आहेत, त्यानंतर अर्ज मंजूर कशा प्रकारे करून घ्यायची आहे, त्यानंतर पेमेंट किती लागणार आहे यासाठी या परिपूर्ण माहिती घेणार आहोत. त्याच नंतर मित्रांनो, समजा जर आपला अर्ज मंजूर नाही झाला, अपील कशी करायची आहे, त्याचबरोबर मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी अर्ज करून त्यानंतर त्या अर्जाला मंजुरी घेऊन उत्पन्न दाखला डाउनलोड करून दाखवणार आहे. यामुळे खूपच महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, मगच आपल्या लक्षामध्ये येईल. स्किप करून जर व्हिडिओ पाहिलात, महत्वाची माहिती एखाद्या वेळी चुकून राहिली तर आपल्याला उत्पन्न दाखला डाउनलोड किंवा उत्पन्न दाखला मंजूर करण्यासाठी अडचण येऊ शकते. मित्रांनो, उत्पन्न दाखल्यासाठी अर्ज करताना मी जो आता व्हिडिओमध्ये फॉर्म भरताना त्या त्या स्टेजला त्या त्या संबंधीची माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पाहणं गरजेचं आहे. आपल्याकडे वेळ नसेल तर थोड्या वेळाने पहा किंवा ज्यावेळी वेळ असेल त्यावेळी पूर्ण पहा, नंतर अप्लिकेशन करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, मागील 7-8 वर्षापासून आपले सरकार सेवा केंद्र मी चालवत असल्यामुळे माझ्याकडे चांगला अनुभव आहे मित्रांनो माझ्याकडे. त्यासाठी यामध्ये आपल्याला कुठलीच अडचण येणार नाही याची मी खबरदारी घेतलेली आहे. यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा आणि जर आपण नवीन असाल तर कृपया आपण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आज आपण उत्पन्न दाखल्याची माहिती घेणार आहोत. त्यानंतर यापुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण domicile certificate, caste certificate, non criminal certificate, त्यानंतर शेतकरी असल्याचा दाखला किंवा बरेच जे आपल्याला शैक्षणिक कामासाठी लागणार आहेत किंवा योजनेसाठी लागणार आहेत त्या सर्व डॉक्युमेंटची माहिती, सर्व कागदपत्राची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, खाली सबस्क्राईब बटनावरती क्लिक करा, आणि ऑल वरती क्लिक करून ठेवा. ज्यावेळी मी व्हिडिओ अपलोड करेन लगेच आपल्यापर्यंत पोहोचू जाईल. मित्रांनो, आता काय करायचंय मित्रांनो, आता आपण कॉम्प्युटरच्या स्क्रीनवर जाणार आहोत आणि त्या ठिकाणी फॉर्म कशा प्रकारे भरायची याची माहिती घेऊया.
मित्रांनो, उत्पन्न दाखल्याचा अर्ज करण्यासाठी आपल्याला गुगलमध्ये यायचं आहे आणि या ठिकाणी आपले सरकार टाईप करून घ्यायचं आहे. नंतर एंटर करा. पहिला जो लिंक येईल या ठिकाणी आपले सरकार .mahaonline.gov.in ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर आपले सरकार नागरिकांचा जो पब्लिक लॉग इन आहे तो आपल्यासमोर ओपन होईल. यामध्ये आपण मित्रांनो काय करायचं आहे आपल्याला, जर या अगोदर आपण रजिस्ट्रेशन केलं असेल तर डायरेक्टली या ठिकाणी लॉग इन करू शकता आपण. जर आपण नवीनच असाल, अजूनपर्यंत आपली ID create झाली नसेल तर न्यू युजर रजिस्टर हेअरवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर असे दोन ऑप्शन येतील. एक जो पर्याय आहे तो डायरेक्टली मोबाईलवरती OTP घेऊन तो रजिस्ट्रेशन करता येतं. दुसरं जो आहे त्यामध्ये फोटो वगैरे अपलोड करून ते रजिस्ट्रेशन करता येतं. तर पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करून घेतोय मी. त्यानंतर या ठिकाणी जिल्हा निवडून घ्यायचा आहे, आपला कुठला जिल्हा आहे तो. त्यानंतर या ठिकाणी मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे आणि सेंड OTP वरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी OTP मिळून जाईल आपल्याला. आणि या ठिकाणी मित्रांनो जो आपल्याला युजर ID ठेवायचा आहे तो युजर ID आपण या ठिकाणी सेट करू शकता. त्यानंतर चेक, त्यानंतर उपलब्ध आहे का या ठिकाणी बघायचं आहे. चेक अवेलेबिलिटीवरती क्लिक करून चेक युजर नेम अवेलेबिलिटीवरती क्लिक करून आपला युजर नेम उपलब्ध आहे की नाही चेक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पासवर्ड टाकायचा आहे, परत एकदा कन्फर्म पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर पूर्ण नाव इंग्लिशमध्ये टाकायचं आहे, त्यानंतर मराठीत टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ टाकायचं आहे, एज ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर या ठिकाणी ॲक्सेप्टवरती क्लिक करून रजिस्टर करून घ्यायचं आहे. शक्यतो तुमचे नाव जे टाकणार आहात ते सर्व कागदपत्रांवर जसं किंवा शाळेच्या डॉक्युमेंटवरती जसं नाव आहे तसंच यामध्ये टाकून घ्या. आपला उत्पन्न दाखला किंवा इतर दाखले वगैरे काढताना भविष्यामध्ये नावामध्ये फरक व्हायला नको, त्यामुळे नाव जसं आपला इतर शाळेच्या डॉक्युमेंट्सवरती आहे तोच यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपल्या मोबाईलला एक SMS येईल, त्यामध्ये युजर ID password दिसेल आणि आपल्याला माहीत देखील असणार आहे आपण जे आपण तयार केलेलं आहे. त्यानंतर परत एकदा होमवरती यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी जो आपण युजर नेम आणि पासवर्ड तयार केलेला आहे तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर कॅप्चर जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जिल्हा निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारे डॅशबोर्ड ओपन होणार आहे. यामध्ये आपण यापूर्वी केलेले जे अर्ज आहेत ते यामध्ये दिसणार आहेत मित्रांनो.
त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, आपण उत्पन्न दाखला सध्या उत्पन्न दाखल्याचं आपण अर्ज प्रक्रिया पाहणार आहोत. तर यामधून जो आपल्याला डाव्या बाजूला विभाग दिसत आहेत यामधून आपल्याला महसूल विभाग निवडून घ्यायचा आहे. या ठिकाणी पाहू शकता महसूल विभाग, नाहीतर या ठिकाणी income certificate आपण सर्च देखील करू शकता. या ठिकाणी काय करायचं, महसूल निवडायचं आहे आणि इंग्लिशमध्ये जर आपण हा वेबसाईट ओपन केला असाल आणि बघत असाल तर या ठिकाणी रेव्हेन्यू डिपार्टमेंट पाहायचं आहे. महसूल विभाग निवडल्यानंतर उपविभाग यातून निवडून घ्यायचा आहे. यामध्ये महसूल सेवा, त्यानंतर नोंदणी महानिरीक्षक, भूमी अभिलेख, यातून महसूल सेवा निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर महसूल सेवा आपण निवडल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल मित्रांनो, हे जेवढे दाखले दिसतात ह्यामध्ये जी सेवा आहेत त्या सर्व सेवा आपल्याला या पोर्टलमधून घेता येतात. आपण काय करणार आहोत मित्रांनो, आता उत्पन्नाचा दाखला, domicile certificate, non criminal, caste certificate जेवढे देखील दाखले आपल्याला शाळेसाठी आवश्यक आहेत त्या सर्व दाखल्याची आपण माहिती यामध्ये घेणार आहोत. त्याचबरोबर हा जर व्हिडिओ जास्त लांबीचा होणार आहे मित्रांनो, हा व्हिडिओ देखील थोडा मोठा होऊ शकेल, पण यामध्ये परिपूर्ण माहिती आपल्याला मिळेल मित्रांनो. हा जर आपण व्हिडिओ बघितला तर आपल्याला नक्की आपला दाखला मंजूर होणार आहे आणि कुठलीही शंका आपल्या मनामध्ये राहणार नाही. तर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, आता उत्पन्न दाखलासाठी मिळकतीचे प्रमाणपत्रावरती क्लिक करून घ्यायचं आहे. मिळकतीचे प्रमाणपत्रावरती क्लिक करायचं आहे. परत त्यानंतर पुढे जावरती क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी पाहू शकता पुढे जावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण मित्रांनो महसूल विभागाच्या डॅशबोर्डवरती आलेलो आहोत. आता यामधून काय करायचं आहे, सर्व्हिस लिस्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. सर्व्हिस लिस्टवरती क्लिक करायचं आहे, परत एकदा निवडून घ्यायचं आहे. मिळकतीचे प्रमाणपत्र परत एकदा निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर जे डॉक्युमेंट्स आवश्यक आहेत त्याची यादी येईल. यामधून आपण डॉक्युमेंट्स पाहू शकता मित्रांनो. यामध्ये ओळखीचा पुरावामध्ये आपल्याकडे यातील एखादा कुठलाही डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. पत्त्याच्या पुराव्यामध्ये यातील एक कागदपत्र आपल्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर इतर दस्तावेज, आता वैद्यकीय सुविधा मिळण्यासाठी प्रमाणपत्र जर आपल्याला हवं असेल तर तो मेडिकलचा जो रिपोर्ट असणार आहे ते आपल्याला ह्या ठिकाणी जोडावा लागणार आहे. आपल्या एखाद्या मेडिकल स्कीमसाठी जर लागणार असेल तर तो या ठिकाणी जोडावा लागणार आहे मित्रांनो. त्यानंतर वयाचा पुराव्यासाठी जन्म दाखला, शाळा सोडल्याचा प्रमाणपत्र आणि यातील एखादा डॉक्युमेंट्स आपल्याकडे आवश्यक आहे.
मित्रांनो, उत्पन्नाच्या पुराव्यासाठी आपल्याला यातील एखादा डॉक्युमेंट असणं आवश्यक आहे. शक्यतो जर आपण खेडेगावात ग्रामीण भागात राहत असाल तर तलाठी कार्यालयात जाऊन आपण उत्पन्न अहवाल घेऊ शकता. मित्रांनो, तलाठी कार्यालयामधून उत्पन्न अहवाल घेऊ शकता. या ठिकाणी पाहू शकता आपण 8 अ चा उतारा व तलाठी अहवाल. या ठिकाणी तलाठी अहवाल जर आपण घेतलात ना, आपल्याला सहजरित्या आपल्याला उत्पन्न दाखला काढता येईल. आणि शहरामध्ये राहत असाल, आयकर आपण भरत असाल तर आयकर प्रमाणपत्र देखील आपण भरू शकता, आयकर विवरणपत्र देखील आपण जोडू शकता, म्हणजेच ITR जो फाईल केलेला आहे तो आपण जोडू शकता. जर आपण नोकरीसाठी असाल तर आपण 16 नंबर फॉर्म देखील आपण जोडू शकता मित्रांनो. त्यानंतर अनिवार्य कागदपत्रे यातील स्वयंघोषणापत्र एक अनिवार्य आहे. यामधील स्वयंघोषणापत्र एक अनिवार्य आहे. तो मी आपल्याला दाखवतोय कशा प्रकारे दिसणार आहे आणि तो त्याचा लिंक देखील मी खाली डिस्क्रिप्शनवर देऊन टाकतो मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता आपण अशा प्रकारे स्वयंघोषणापत्र असणार आहे. यामध्ये नाव, त्यानंतर यामध्ये नाव, वडिलाचं नाव, त्यानंतर मुलगा मुलगी, त्यानंतर वय टाकायचं आहे, आधार नंबर टाकायचा आहे, व्यवसाय टाकायचा आहे, राहणार पत्ता पूर्ण टाकायचा आहे, त्यानंतर ठिकाण, अर्जाची सही, त्यानंतर नाव आणि दिनांक आणि या ठिकाणी एक फोटो लावायचा आहे आणि हे स्वयंघोषणापत्र आपल्याला या ठिकाणी लावायचं आहे मित्रांनो. त्यानंतर सर्व्हिस नेम, इन्कम आणि टाइम लिमिट किती दिवसामध्ये, मॅक्झिमम लिमिट कितीचं असणार आहे मित्रांनो, यामध्ये 15 दिवसाचं लिमिट असणार आहे. समजा आपण उत्पन्न दाखल्यासाठी अर्ज केल्यानंतर 15 दिवसाच्या आतमध्ये आपल्याला त्याचं उत्तर मिळणं अपेक्षित असतं. समजा सर्व कागदपत्रे बरोबर असतील तर मंजुरी मिळायला पाहिजे. काही चुकीचे कागदपत्र असतील तर त्रुटी लागून ते आपल्याला त्याचं उत्तर आपल्याला देणं अपेक्षित आहे. एखाद्या वेळेला जर सर्व कागदपत्रे बरोबर असताना किंवा 15 दिवसापर्यंत त्या उत्पन्न दाखल्यावरती किंवा आपल्या अर्जावरती कोणतीच कार्यवाही झाली नसेल किंवा प्रक्रिया झाली नसेल आणि तो तसाच तहसील डेस्कला जर पेंडिंग दाखवत असेल तर आपण अपील करू शकता मित्रांनो. पहिलं अपील करू शकता. तो पहिलं अपील वगैरे आपण नंतर पाहूया, प्रथमतः आपल्याला फॉर्म पाहूया. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता 15 दिवसानंतर अपील कोणाकडे करू शकतो, तहसीलदार यांच्याकडे करू शकतो आणि आपल्याला जो दाखला मिळणार आहे तो नायब तहसीलदारांच्या सहीने मिळणार आहे. काही काही ठिकाणी तहसीलदारांच्या सहीने देखील मिळतं मित्रांनो, पण आपण पहिलं अपील तहसीलदार यांच्याकडे करू शकतो आणि दुसरं उपविभागीय अधिकारी, सब डिव्हिजनल ऑफिसर. मित्रांनो, यानंतर आपण पुढे जाऊया. त्यासाठी पुढे जावरती क्लिक करून घेऊया. मित्रांनो, आपण आता काय करणार आहोत, आज उत्पन्न दाखला पाहणार आहोत. त्यानंतर याची मंजुरी घेतल्यानंतर डाउनलोड कशा प्रकारे करायचं मी पूर्ण माहिती यामध्ये सांगणार आहे. त्यानंतर डोमेसाईल, कास्ट सर्टिफिकेट सगळं माहिती आपण पाहणार आहोत. यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, नाहीतर आपल्याला कळणार नाही मित्रांनो. मी व्हिडिओ टाकल्यानंतर तो माहिती आपल्यापर्यंत पोहोचणार नाही.
पूर्णपणे फ्रीमध्ये असणार आहे. आपण सबस्क्राईब केल्यानंतर मला देखील समाधान वाटेल, त्यामुळे आत्ता सबस्क्राईब करा चॅनलला आणि ऑलवरती क्लिक करून ठेवा. मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी जर आपण समजा OBC असाल किंवा आपल्याला 3 वर्षाचा उत्पन्न दाखला पाहिजे असेल, शक्यतो मी आपल्याला सल्ला काय देतोय मित्रांनो, शक्यतो आपण जर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढायची असेल किंवा आपल्याला लागत असेल आपल्या कास्टसाठी तर शक्यतो 3 वर्षाचाच आपण उत्पन्न दाखला काढलं पाहिजे असं माझं मत आहे. कारण जर समजा आपण 1 वर्षाचा उत्पन्न दाखला काढलात आणि भविष्यात 1-2 महिन्यामध्ये जर आपल्याला शाळेमध्ये किंवा कुठल्या कारणासाठी आपल्याला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढण्यासाठी सांगितले तर परत एकदा आपल्याला 3 वर्षाचा उत्पन्न दाखला काढावा लागेल. यासाठी काय करायचं आहे, शक्यतो आपण 3 वर्षाचा उत्पन्न दाखला काढा. त्यासाठी काय करायचं मित्रांनो, 3 वर्ष आणि 1 वर्षामध्ये काही सुद्धा फरक नाही. जे उत्पन्न अहवाल घेणार आहात आपण तलाठी कार्यालयाकडून ते 3 वर्षाचं घ्या. IT return जोडणार असाल आपण 3 वर्षाचा आपण जोडू शकता. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी मी काय करतोय, सध्या माझ्याकडे 1 वर्षाचा उत्पन्न अहवाल आहे, मी 3 वर्षाचा पण मी सांगतोय आपल्याला. त्यानंतर 1 वर्ष निवडतोय, त्यानंतर संबोधनामध्ये स्त्री निवडून घेतोय. त्यानंतर या ठिकाणी नाव मी का सांगितलं तुम्हाला, पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करताना जे तुम्हाला शैक्षणिक कागदपत्रावरती नाव आहे तसंच टाका का म्हटलं तर ऑटोमॅटिकली या ठिकाणी नाव दिसतं मित्रांनो. ते आपण रजिस्ट्रेशन करताना जे नाव टाकलेलं आहे यामध्ये ऑटोमॅटिक येतं, दुरुस्त करताना येत नाही, दुरुस्त करता येत नाही. त्यानंतर या ठिकाणी वडिलाचे नाव संबोधन, त्यानंतर या ठिकाणी वडिलाचे नाव आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे मित्रांनो, या ठिकाणी आपला मोबाईल नंबर दिसेल. त्यानंतर मित्रांनो वडिलाचं नाव टाका, मोबाईल नंबर यामध्ये टाकून घ्यायचा आहे, लिंग ऑटोमॅटिकली येईल. त्यानंतर व्यवसाय टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली घ्यायचं आहे, या ठिकाणी पूर्ण पत्ता टाकून घ्यायचा आहे, आपला तहसील कार्यालय निवडायचं आहे. त्यानंतर गाव निवडून घ्यायचं आहे मित्रांनो या ठिकाणी. त्यानंतर पिनकोड टाका. त्यानंतर पॅन कार्ड क्रमांक टाकण्याची गरज नाही. त्यानंतर कुटुंबातील सज्ञान व्यक्तीची माहिती टाकण्याची गरज नाही. त्यानंतर लाभार्थ्याची तपशीलमध्ये या ठिकाणी जर स्वतःच आपण अर्ज करत असाल, स्वतःच्या नावाने जर काढत असाल तर या ठिकाणी स्वतः निवडून घ्यायचं आहे. हे लक्षात ठेवा, आपण आपल्या रिलेटिव्ह या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, जेवढे देखील यामध्ये रिलेशन दिसतात या व्यक्तीचा आपण उत्पन्न दाखला आपण अर्जदार होऊन काढू शकता. समजा या ठिकाणी पाहू शकता अर्जदार आपण स्वतः राहणार या ठिकाणी आणि आपण खाली जे आहे लाभार्थ्याच्या नावामध्ये ज्यांच्या नावाने आपल्याला उत्पन्न दाखला काढायचा आहे. समजा आता मी माझ्या स्वतःच्या नावाने मी स्वतः अर्जदार आहे आणि मला माझ्या वडिलांच्या नावाने उत्पन्न दाखला मला घ्यायचा आहे, तर या ठिकाणी मला काय करायचं आहे, लाभार्थी मला माझ्या वडिलांना करायचं आहे, त्यांचं पूर्ण नाव टाकायचं आहे.
आणि डॉक्युमेंट जोडताना माझं आधार आणि रेशन कार्ड, ॲड्रेस आणि ID proof दोन मला जोडायचे आहेत आणि वडिलांचं पण लाभार्थ्यांचं पण आधार, रेशन म्हणजेच ID proof आणि ॲड्रेस प्रूफ जोडायचा आहे आणि उत्पन्नाचा पुरावा आणि स्वयंघोषणापत्र जोडायचं आहे. स्वयंघोषणापत्र जोडताना मित्रांनो अर्जदाराचं स्वयंघोषणापत्र जोडायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी मित्रांनो खाली मी स्वतःसाठीच काढतोय, त्यानंतर स्त्री निवडतोय, त्यानंतर या ठिकाणी कुठल्या कारणासाठी हवं आहे तर या ठिकाणी शिक्षण आणि वैद्यकीय दोन ह्यामध्ये ऑलरेडी दिसत आहेत. आता मी काय करतो, इतर करतोय, इतर करून मी शासकीय योजना टाकतोय, शासकीय योजना टाकतोय मी. मराठी जर व्यवस्थित येत असेल तर ते व्यवस्थित करा. अशा प्रकारे शासकीय योजना टाकतोय मी. हा दाखला मी कुठल्याही शासकीय योजनेसाठी चालवू शकतो. जर आपल्याला संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ योजना कुठल्या योजनेसाठी किंवा शिधापत्रिका रेशन कार्डसाठी हवं असेल तर ते कारण या ठिकाणी आपण टाकू शकता मित्रांनो इतरमध्ये. आणि जर शिक्षणासाठी हवं असेल तर डायरेक्ट आपण शिक्षण निवडू शकता. त्यानंतर या ठिकाणी कुटुंबाला शेतीपासून मिळणाऱ्या उत्पन्नाचे विवरण हे कंपल्सरी नाही मित्रांनो, आपण टाकलं तरी चालेल, नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर उत्पन्नाचे स्रोत, उत्पन्न आपल्याला कुठल्या मार्गातून मिळत आहे हे आपल्याला टाकायचं आहे. मी काय करतो, शेतीमधून मिळतोय मला 2024-25 मला किती मिळालंय, आपल्याला जेवढं उत्पन्न मिळतंय ते टाकायचं आहे आणि या ठिकाणी थोडक्यात माहिती टाकायचं आहे. मी काय करतोय, ह्या शेतीला उचलून या ठिकाणी ठेवून टाकतोय किंवा शेती यामध्ये टाका, शेती यामध्ये टाकून टाका. त्यानंतर मित्रांनो यामध्ये उत्पन्न दिसेल. त्यानंतर उत्पन्नाबाबत जोड कागदपत्र, उत्पन्नाचा पुरावा म्हणून आपण काय जोडणार आहात या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. या ठिकाणी पहा, प्रतिज्ञापत्र, आयकर विवरणपत्र, तलाठी अहवाल, वेतन प्रमाणपत्र, नगरसेवक यांचे प्रमाणपत्र, मंडळ अधिकारी अहवाल. माझ्याकडे तलाठी अहवाल आहे, आपल्याकडे यातील जे काही असेल ते आपण जोडू शकता. तलाठी अहवाल निवडतोय मी. त्यानंतर काय करायचं आहे मित्रांनो, पूर्ण एकदा फॉर्म चेक करून घ्या. लाभार्थ्यांच्या नावामध्ये काय फरक पडलाय का आणि पत्त्यामध्ये काय फरक पडलाय का चेक करा. कारण जर पत्त्यामध्ये फरक पडला तर उत्पन्न दाखल्यावर देखील तोच पत्ता येणार आहे आणि लाभार्थ्यांच्या नावात देखील काही फरक पडला तर तेच नाव आपल्याला यामध्ये दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो काय करायचं आहे, फॉर्म एकदा चेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर मला मंजूरवरती क्लिक करून समावेश करावरती क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी एक मेसेज दिसतोय मित्रांनो आपल्याला. या स्टेप नंतर आपल्याला काही दुरुस्ती करायची असेल, काही चुका झाली असेल तर दुरुस्ती करता येणार नाही. यामुळे आत्ताच एकदा चेक करून घेण्यासाठी मेसेज येतोय, एकदा चेक करून घ्या, बरोबर असेल तर समावेश करावरती क्लिक करून घ्या. त्यानंतर आपला अप्लिकेशन नंबर आपल्याला दिसतोय या ठिकाणी, ओके वरती क्लिक करा. आता काय करायचं आपल्याला डॉक्युमेंट्स जोडून घ्यायचे आहेत.
त्यानंतर मी काय करतोय, पहिल्यांदा आता आधार कार्ड एक जोडून घेतोय. या ठिकाणी पहा, या ठिकाणी काय करायचं आहे मित्रांनो, एक फोटो लावायचा आहे. फोटो लावताना उंची जी आहे 200 ते 212 असलं पाहिजे आणि रुंदी जी आहे ती 160 असलं पाहिजे. मित्रांनो याला काय करायचं, फोटोला राईट क्लिक, फोटोवरती राईट क्लिक करा, त्यानंतर ओपन विथ पेंटमध्ये करा. पेंटमध्ये फोटो ओपन करून घ्यायचा आहे आणि याला रिसाईज करून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता रिसाईज. नंतर पिक्सेलवरती क्लिक करा, खाली मेंटेन ह्याच्यावरती ह्याचा चेकमार्क काढून टाका. यामध्ये रुंदी 160 आणि उंची 200 ठेवा आणि ओके करा. आपला फोटो रिसाईज होऊन जाईल. त्यानंतर याला काय करायचं आहे, सेव्ह करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, फोटो जो आपण रिसाईज केलेला आहे त्याला उचलायचा आहे आणि या ठिकाणी चूज फाईलवरती ठेवून टाकायचा आहे. ऑटोमॅटिक फोटो अटॅच होऊन जाईल. त्यानंतर आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, फोटो जे आहे 5 KB पासून ते 20 KB पर्यंतच असलं पाहिजे. आपल्याकडे स्कॅनर असेल तर आपण 100 DPI मध्ये स्कॅन करू शकता. ते बरोबर रिसाईज केल्यानंतर 5 KB पासून ते 20 KB पर्यंत इतक्या साईजमध्ये ते होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, क्रॉप फोटो इथे एक ऑप्शन दिलेला आहे, या ठिकाणी पण आपण जाऊन चेक करू शकता. मी हे वापरलेलं नाही, एकदा ट्राय करून बघा बरोबर क्रॉप होतंय का नाही यामध्ये. त्यानंतर मित्रांनो फोटो आपण जोडून झालेला आहे. त्यानंतर मी काय करतोय, ओळखीच्या पुराव्यामधून आधार कार्ड निवडतोय. त्यानंतर दुसरं जो आहे पत्त्याच्या पुराव्यामध्ये शिधापत्रिका निवडतोय. त्यानंतर इतर दस्तावेजामध्ये काही आवश्यक नाही. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो या ठिकाणी लक्षात ठेवा, डॉक्युमेंट सिलेक्ट केल्यानंतर डॉक्युमेंटचं डिटेल यामध्ये टाकून घ्यायचं आहे. समजा रेशन कार्ड जर टाकत असाल, रेशन कार्डचा नंबर टाकायचा आहे, आधार कार्डचा नंबर, डॉक्युमेंटची नंबर यामध्ये टाकायचे आहेत मित्रांनो, हे लक्षात ठेवा. त्यानंतर घोषणापत्र या ठिकाणी पण लिंक मी जोड देणार होतो आपल्याला, लिंकची काही गरज नाही. या ठिकाणी आपल्याला घोषणापत्र मिळून जाईल. हे घोषणापत्र आपण डाउनलोड करून आपण जोडू शकता. मराठी आणि इंग्लिश दोन्हीमध्ये या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो मी सर्व डॉक्युमेंट्स एकदा फटाफट जोडून घेतोय. मित्रांनो सर्व डॉक्युमेंट जोडून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अपलोड डॉक्युमेंट्सवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्व डॉक्युमेंट्स यशस्वीरित्या अपलोड झालेले आहेत. त्यानंतर ओके करायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पेमेंट करून घ्यायचं आहे. मित्रांनो 27 मार्च 2025चा जो शासन निर्णय निघाला होता की त्यामध्ये सर्व सेवा आहेत आपल्या सरकार सेवा केंद्रातून किंवा पोर्टलवरून किंवा सेतू केंद्रातून मिळणाऱ्या ज्या सेवा आहेत त्याची सेवा शुल्क वाढवण्याबाबत तो शासन निर्णय होता.
त्यानुसार नवीन सेवा शुल्क लागू झालेले आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी 50 रुपये या ठिकाणी सेवा शुल्क द्यायची आहे. त्यानंतर या ठिकाणी सरकारी शुल्क 10 रुपये आणि 4 रुपये 50 पैसे SGST आणि CGST असे दोन GST मिळून टोटल आपल्याला 69 रुपयाचा आपल्याला पेमेंट करून घ्यायचा आहे मित्रांनो. तर आपल्याला काय करायचं आहे, पुष्टी करावरती क्लिक करून घेतोय मी. त्यानंतर पेमेंट या ठिकाणी इंटरनेट बँकिंग, डेबिट कार्ड सर्व यामध्ये ऑप्शन आहेत. नेट बँकिंगवरती क्लिक करा. आपल्याला कुठल्याही मोडमधून करायचं असेल तर आपल्याला नेट बँकिंग क्लिक करून घ्या. त्यानंतर आपल्यासमोर त्यानंतर प्रोसेड करा. त्यानंतर आपल्यासमोर wallet, QR code, net banking, debit card सर्व ऑप्शन येतील. आपल्याला काय करायचं आहे, QR code scan करून आपल्याला पेमेंट करून घ्यायचं आहे फोनपे, गुगल पेच्याद्वारे. एकदम सोपी पद्धत आहे. त्यानंतर पेमेंट झालेलं आहे. त्यानंतर सक्सेसचा मेसेज येईल. त्यानंतर काय करायचं आहे, ह्याची प्रिंट आपण काढून घ्यायचं आहे. प्रिंटवरती क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी पोच पावती दिसेल, याची प्रिंट करा किंवा डाउनलोड करून देखील आपण ठेवू किंवा डाउनलोड करून देखील आपण ठेवू शकता. मित्रांनो, आज तारीख 29/4/2025 आहे. आपल्याला पाहायचं आहे की किती दिवसामध्ये हा दाखला मंजूर होतो. त्यासाठी आपल्याला वेट करायचं आहे आणि जास्तच आपल्याला अर्जंट असेल तर आपण तहसील कार्यालयात जाऊन भेटायचं आहे आणि ते अप्रूव्हल करून घ्यायचे आहे. मित्रांनो, ह्याचा प्रिंट काढून घेऊन जावा तहसील ऑफिसमध्ये आणि हा दाखला आपण अप्रूव्हल करून घेऊ शकता. मित्रांनो, काल आपण उत्पन्न दाखल्यासाठी अर्ज केला होता आणि पेमेंट डेटमध्ये आपण बघू शकता या ठिकाणी तारीख, income certificate 29/4/2025ला आपण अर्ज केला होता आणि आज या ठिकाणी पाहू शकता खाली 30 तारीख आज आहे, तर एका दिवसात अप्रूव्हल झालेली आहे. मित्रांनो, बऱ्याच तहसील कार्यालयामध्ये ह्याच्यासाठी वेळ सुद्धा लागू शकेल, 2 दिवस, 4 दिवस, 8 दिवसापर्यंत देखील वेळ लागेल. जर आपल्याला खूपच अर्जंट लागत असेल तर आपल्याला काय करायचं आहे, पोचपावती घेऊन तहसील कार्यालयामध्ये भेट द्या. त्या ठिकाणी लगेच आपला जो अर्ज आहे मंजूर करण्यात येतील आणि तो उत्पन्न दाखला डाउनलोड होईल. मित्रांनो, डाउनलोड करण्यासाठी आपण इथून देखील डाउनलोड करू शकता. या ठिकाणी डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर आपण अशा प्रकारे डाउनलोड करू शकता, या ठिकाणी पाहू शकता. किंवा दुसरी गोष्ट, आपण जो महसूल विभागाचा तो पोर्टल आहे, महसूल विभागाचा पोर्टल, त्याच्यावर जाऊन देखील आपण डाउनलोड करू शकतो. त्यासाठी काय करायचं आहे, सोपी पद्धत मित्रांनो, इथूनच केलं तरी चालेल, पण ते पण आपल्याला दाखवतोय मित्रांनो कशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी रेव्हेन्यू सर्व्हिसेसवरती क्लिक करा, कुठल्याही एका सर्व्हिसवरती क्लिक करा. प्रोसेड केल्यानंतर आपण महसूल विभागाच्या पोर्टलवर येणार आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता पेमेंट डेट 29 तारखेला मी केला होता आणि मंजूर झालेला आहे income certificate या ठिकाणी पाहू शकता. ह्याला डाउनलोड करतोय मित्रांनो मी.
डाउनलोड झाल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता अशा प्रकारे उत्पन्न दाखला दिसेल. या ठिकाणी आपल्याला प्रश्न पडला असेल की हा क्वेश्चन मार्क कशा प्रकारे येतो, याला कशा प्रकारे टिक मार्क करायचा, ह्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, डाउनलोड कुठे झालेला आहे फाईल त्या ठिकाणी जायचं आहे. डाउनलोडमध्ये गेल्यानंतर ह्याला ॲडोब रीडरमध्ये ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी अशा प्रकारे दिसेल, या ठिकाणी क्वेश्चन मार्क दिसेल, ह्याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर सिग्नेचर प्रॉपर्टीजवरती क्लिक करा. त्यानंतर शो सिग्नेचर सर्टिफिकेटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ट्रस्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ॲड ट्रस्टेड सर्टिफिकेट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ओकेवरती क्लिक करा. त्यानंतर यावरती सर्टिफाईड डॉक्युमेंट्सवरती क्लिक करा. त्यानंतर खालील तिन्ही बॉक्सवरती चेक करून ओके करा. परत एकदा ओके करा. त्यानंतर व्हॅलिडेट सिग्नेचर करा. त्यानंतर जो सिग्नेचर आहे तो व्हॅलिडेट होऊन जाईल मित्रांनो. आणि मित्रांनो हे प्रिंट काढून आपण वापरू शकता. किती सोपी पद्धत आहे. आणि समजा जर आपला उत्पन्न दाखला निघाला नाही, ह्याला काही क्वेरी लागला असेल तर ते कशा प्रकारे ठीक करायचं ते पण आपल्याला मी सांगतोय. मित्रांनो जर क्वेरी लागलं असेल तर या ठिकाणी रिजेक्शन स्टेटसवरती आपल्याला हायलाइट होऊन जाईल. या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जे क्वेरी लागलं असेल, जे डॉक्युमेंट्सची मागणी केली असतील त्या ठिकाणी रिमार्क दिसेल आपल्याला. त्या ठिकाणी आपल्याला डॉक्युमेंट सबमिट करायचं आहे, तो संबंधित कागदपत्र जोडायचं आहे आणि परत तो डॉक्युमेंट्स सबमिट करून टाकायचा आहे मित्रांनो. त्यानंतर तो ऑटोमॅटिकली मंजूर होईल. अशाप्रमाणे आपल्याला कोणताही दाखला आपण काढला असेल तर आपल्याला दाखला मिळून जाणार आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे जर आपल्याला अपील करायची असेल, अपील करण्यासाठी डॅशबोर्डवरती यायचं आहे आपल्या सरकारच्या. त्यानंतर या ठिकाणी समजा 15 दिवसाचा हा कालावधी देण्यात आलेली आहे. हे कालावधी संपल्यानंतर ऑटोमॅटिकली या ठिकाणी अपीलचं ऑप्शन दिसेल. अपील 15 दिवसानंतरच अपील करायचं आहे मित्रांनो. अपीलवरती क्लिक करून आपण जे कारण असेल ते अपील करू शकता, पहिलं अपील. त्यानंतर पुढे जर तरी देखील आपल्याला नाही मिळालं तर दुसरं देखील अपील करू शकता, पण ते वेळ येत नाही मित्रांनो दोन दोन अपील करण्याचा. पण अपीलचा पण ऑप्शन यामध्ये आपल्याला मिळून जाईल मित्रांनो. मित्रांनो आज आपण पाहिलं की कशा प्रकारे उत्पन्न दाखल्यासाठी अर्ज करून डाउनलोड करेपर्यंतचा प्रोसेस आपण पूर्ण माहिती पाहिली. तर मित्रांनो हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असणार आहे. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये जेवढे मित्र आहेत आपले किंवा रिलेटिव्ह आहेत त्यांना सर्वांना सेंड करा. कुठेच एक्स्ट्रा पैसे देऊन किंवा कुठल्या लाईनीमध्ये न थांबता आपल्याला आपला उत्पन्न दाखला काढता येईल, यासाठी सर्व मित्रांना शेअर करा. आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो.